वणी येथील शिंपी गल्लीतील श्री दत्त मंदिरामध्ये आहेर शिंपी समाज मंडळ आणि ग्रामस्थांच्या वतीनं दत्त जयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी 5:30 वाजता टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये आणि पुरोहितांच्या मंत्रघोषामध्ये अभिषेक महापूजा करण्यात आली. तसंच नवीन चांदीच्या पादुकांची स्थापना करण्यात आली. यानंतर श्री दत्ताच्या मूर्तीस फुलमाळ आणि फुग्यांनी सजवलेल्या पाळण्यामध्ये ठेवून श्री दत्त जन्मोत्सव साजरा करून आरती करण्यात आली. यावेळी दत्त जयंती आणि अन्नपूर्णा जयंतीनिमित्त श्री दत्तात्रयांना 125 पदार्थांचा भोग नैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी दत्त मंदिर सभामंडपामध्ये श्री दत्त भजनी मंडळानं भजन संध्या संपन्न झाल्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. येथील पोलीस स्टेशनमधील श्री दत्त मंदिरामध्ये दत्त जयंतीनिमित्त रंगरंगोटी, आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलमाळांची आरास करण्यात आली होती. NTV news Marathi.